संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील वनकुटे येथील किसन भाऊ भालके या शेतकऱ्याच्या छपराला आग लागून रोख रक्कम दोन लाख रुपये, दहा पोते गहू, सात पोते बाजरी, पंधरा पोते भुईमुग, भांडे इत्यादी साहित्य जळून खाक झाल्याची घटना तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यात एकूण तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे नुकसान भालके यांचं झालंय. संगमनेर तालुक्यातील वनकुटे या ठिकाणी किसन भालके हे शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहतात. तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास छपरामध्ये असणाऱ्या चुलीने पेट घेतला. त्यामुळे काही क्षणातच आगीने रुद्रावतार धारण केला. आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. छपरामध्ये असणाऱ्या पेटीतील रोख रक्कम दोन लाख रुपये, पंचवीस हजार रुपये किमतीचे दहा पोते गहू, चौदा हजार रुपये किमतीची सात पोते बाजरी, चाळीस हजार रुपये किमतीचे पंधरा पोते भुईमुग, पंचवीस हजार रुपये किमतीची भांडी असे एकूण तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे भालके या शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्याचबरोबर बँक पासबुक, आधार कार्ड आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे देखील जळून गेली आहेत. ऐन दुष्काळातच भालके यांचं एवढं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय.
मध्ये राहणार वनकुटे. आमच्या इथं जाळपोळ झालेली आहे. दाणे बिणे शेंगाचे पोते बिते बर बरीचशी लय नुकसान झालेली आहे आणि पैसेसुद्धा जळालेले आहे. दागदागिने आमचे सगळे काही संसाराचं सगळं जळून गेलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला तातडीची न विनंती हीच आहे का आम्हाला थोडी मदत करावी.
चंद्रामध्ये राहणार वनकुटे. आमच्या येथे घरं जळून खाक झालेले आहे. अचानक आग लागल्यामुळे माणसं शेतीवर जायला होते आणि ते सगळे दाणे दुणे पैसे वैसे दागिने सगळे जळून खाक झालेलं आहे. सरकारला विनंती अशी की आमची थोडीफार मदत करावी असे.
भालके. आमचं इथं सगळं जळून अं, खाक झालं, काहीच नाही राहिलं. दाणं दोनं सगळं पैसा विसा सगळं जळालं. अं, पंप बिंप होते सगळे, पा सामान सगळं काही नाही राहिलं. गहू, बाजरी, पैसे, परत अं, शेंगा, हरभरा, गहू सगळं होतं त्याच्यात, काहीच नाही राहिलं, सगळं जळून गेलं. बरं, मग आम्हाला एवढीच विनंती आहे की आता तातडीची मदत द्या द्यावं.
घटनेची माहिती समजताच कामगार तलाठी पी बी गंभीरे, ग्रामसेवक संजय दारुंकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.